नमस्कार, मी sandeepkhale. आपण पाहताय vastav_marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आज आपण आहोत राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे. ते ह्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात माजी आमदार शिवाजी कर्डिले हे भाजपकडून उमेदवार आहेत. तर प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजी कर्डिले ही लढत कशी होणार आहे याचा मागोवा घेण्यासाठी आज तालुक्यातील चिचोंडी या गावामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करू. विद्यमान सरकारबाबत त्यांना काय वाटतंय, विद्यमान आमदाराची कामं काय आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना आमदार कसा पाहिजे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. बाबा, गाव कोणतं आहे तुमचं?
आम्ही लोसरचे आहेत.
आमदार कोणी माहिती आहे का तुमचे? आमदार कोणी माहिती आहे का?
हा.
आमदार कोणी?
आमदार कर्डिले पाहिजे आम्हाला.
आता कोण आहे आमदार?
आता हे तनपुरे.
तनपुरे. काम कसं आहे तर तनपुरे?
काम कमीच आहे.
कमीच आहे.
हा.
आमदार कोणी माहिती आहे तुम्हाला?
तनपुरे.
पक्ष कोणता आहे त्यांचा?
राष्ट्रवादी.
त्यांचे काम आहे का या मतदारसंघात?
नाही, काही कामं नाही तिकडं, आमच्या भागात काही कामं नाही त्याची.
निवडून येतील का परत ते?
नाही नाही.
लोकसभेला तर राष्ट्रवादीला बहुमत भेटलं इकडे, कसं काय?
नाही ना, आमच्या मतदारसंघात भाजपला आघाडी आहे, 12,000 लीड आहे या
कोणत्या मतदारसंघामध्ये?
राहुरी पाथर्डी नगर.
विधानसभा का बरं भेटला असेल?
भाजपमुळे भेटलं.
भाजपमुळे भेटलं.
कर्डिले साहेबाचं योगदान आहे.
आमदार कोण आहे तुमचे माहिती आहे तुम्हाला?
नाही बा, आम्हाला नाही माहिती.
आमदार आता परत निवडणूक लागली, प्राजक्त तनपुरे.
आम्हाला तर भेटलेच नाहीत काय. आम्ही आपले रानातले शेड वळीतो, गुरं वळीतो, आम्हाला काय.
सरकार कसं आहे? सरकार कसं सरकार कसं आहे?
हा? आता काय सरकार कसं सांगतात नाही येत आम्हाला काय आहे, कोण कसं आहे आता?
काय सरकारच्या योजना भेटल्यात का?
काय आम्हाला भेटले नाही बा काही. या वाढणं नाही भेटल्या, फक्त लाडक्या बहिणी तेवढ्या भेटल्या, बाकी काय नाही भेटलं.
शेतात काय आहे? शेतात?
शेतातलं नाही भेटलं काही.
काहीच नाही. पीक विमा भेटला का? विमा?
नाही नाही, हे विमा नाही भेटला काही नाही.
का नाही दिला सरकारने विमा? विचारलं कधी कोणाला?
आता नाही दिला त्यांनी, मग आमच्या पाथर्डीला जाऊन आलतो, नाही दिला.
नाही दिला. विधानसभेला आता निवडणूक लागली, सगळ्या पक्षाचे उमेदवार प्रचाराला येतील, त्यावेळेस त्यांना काही प्रश्न विचारले पाहिजेत का सर्वसामान्य?
आम्ही विचारायचे का त्यांना?
विचारलं पाहिजे का, हे का नाही दिलं, ते का नाही दिलं?
मग विचारू ना आम्ही सभेला आल्यावर.
विचारतील का सर्वसामान्य?
हा, विचारू ना, सभेला आल्यावर विचारू.
काय वाटतं तुम्हाला, या सरकारचे काम कसं आहे?
चांगलं चांगलं आहे काम.
चांगलं काम आहे. अशा सरकारच्या कोणत्या योजना आहेत का त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील?
आता ही लाडकी बहीण आहे, शेतकऱ्यासाठी पैसे आहेत तिथं, असं बऱ्याचशा योजना आता आपल्यापर्यंत नाही माहिती एवढ्या.
लोक लोकसभेला नाराजी व्यक्त करत होते, शेतकरी प्रामुख्याने सरकारवर नाराजी व्यक्त करत होते.
कांद्याचे भाव पाडल्यामुळे.
त्याच्यानंतर काही परिणाम झालाय का? सरकार सुधारले का काही शेतकऱ्यांबाबत?
हा, महिलाला पैसे येते तर.
नाही नाही, शेतकऱ्यांबाबत काही धोरण. सोयाबीनचा बाजार 7-8 हजारावर गेला होता, आता फार कमी झालाय, 4,000 आलाय. हे असं का घडलंय?
सोयाबीनचं आता मार्केटवर आहे, कमी जादा उत्पन्न त्याच्यावर मार्केट आहे. आज कांद्याला मागे भाव नव्हता, आज कांद्याला 5,000 भाव आहे आमच्या इथं कांद्या.
सरकारने आयात केली त्यामुळे सोयाबीनचा बाजार पडला असं म्हणतात, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता उत्पन्न होय सरकारवर काय एवढं
सरकारने सोयाबीन आयात करायला पाहिजे होतं का?
आता सगळ्याचाच विचार करावा लागतो सरकारला.
तेलाचे बाजार वाढलेत माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे ना.
सोयाबीनचे बाजार पडलेत, तेलाचे वाढलेत, मग असं कसं शेतकऱ्यांकडून घेताना कमी आणि विकताना जास्त, असं का होतंय?
आता काही सरकारसाठी काही गोष्टी कराव्या लागत आहेत.
नाही, पण असं का होतंय?
आता सरकारचं धोरण आहे ते, सरकारच्या धोरणावर सरकार चालणार.
सरकारचं व्यापारी धोरण आहे का सरकारचं?
तसं नाही म्हणता यायचं व्यापारी धोरण. आता शेतकऱ्यासाठी त्यांनी भरपूर योजना आणल्या.
जर तेलाचे बाजार वाढले तर मग सोयाबीनचे बाजार का वाढत नाही?
वाढतील ना सोयाबीनचे बाजार.
पण आता तर नाही वाढत आहे. तुम्ही मार्केट पाहिलं का सोयाबीनचं कधी? मार्केट काय मार्केट
आहे ना 4-4,500 हजार.
आणि आता तेलाचा डबा विचारला कितीला जात झाला ते?
हा, 2400 2300 रुपये.
तो आधी कितीला होता?
आधी होता 1700-1800 रुपये.
मग एवढे कसे काय बाजार वाढले? म्हणजे किलोला जवळजवळ 60-70 रुपये कसे काय वाढले?
आता सरकारचं धोरण आहे, सरकारला आता सगळ्या गोष्टी लिमिटमध्ये ठेवता येत नाहीत, काही गोष्टी मागं पुढे होतात.
तुम्ही सरकारची एवढी बाजू का मांडताय?
सरकारची बाजू, सरकारची योजना चांगल्या आहेत. सरकारने आता लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलंय. इथं ह्या परिसरात पाथर्डी तालुक्यात जवळजवळ विमा 70-80 कोटी विमा बसला आहे. नंतर महिलाला इतर योजना दिल्या, आता भरपूर कामं आहेत या भागात सरकारचे.
मधल्या काळामध्ये सरकारने जे भाजपने पक्ष फोडले असं त्यांच्यावर आरोप झाला, राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, त्याचा परिणाम या निवडणुकीत दिसेल का काही?
नाही, ह्या इकडं नाही दिसणार.
नाही दिसणार.
नाही, इकडं नाही.
पण ते फोडायला पाहिजे होतं का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता फोडायला काय, ते त्यांच्या मनाने गेलेले आहेत ना, फोडले थोडीच आहेत ते, विकासासाठी गेलेले आहेत ते.
विकासासाठी गेले.
हा.
मग विकास झालाय का पाथर्डीचा?
आमच्या गावात एक रुपयाचं आता आमदाराचं काम नाही.
पण सरकारच आहे ना, आमदाराचं काम नसलं तर सरकारने कामं केलेत का?
सरकारचं काम झालं ना.
काय झाले त्या मतदारसंघात काम?
बरेच आहे.
तरी पण काय सांगण्यासारखं?
समजा जलजीवनचं असते नामके तमके बरेच भरपूर काम येतं. हा, तेच ना, केंद्र सरकारचे.
तरी पण नगरची निवडणूक टफ झाली आणि निलेश लंकेंना निवडून दिले लोकांनी, भाजपच्या खासदाराला नाकारलं, असं का झालं असेल?
तसं काही नाही, आता सध्या आमच्या इकडे कसं आहे, आमच्या इकडे सध्या भाजप जादा नाही का.
लोकसभेला का नाकारलं?
ते आता नाही.
का नाकारलं असेल?
जातीवाद वगैरे शेतकरी नाराज थोडीफार काय असतं नाही याचं.
आमदार कोणी? आमदार
आमदार तनपुरे साहेब.
येतात त्या भागात?
येतात ना.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं आहे.
नाराजी व्यक्त केली लोकांनी.
आम्हाला थोडंफार काय असं तसं बरं आहे.
आता शिवाजी कर्डिले विरुद्ध प्राजक्त तनपुरे कशी लढत होईल?
कर्डिले साहेब येतील.
कर्डिले साहेब.
हा.
काय कारण आहे कर्डिले निवडून येण्याची?
काही नाही, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे.
तनपुरेंचा संपर्क नाही.
हा, एवढा नाही म्हणावं तसं नाही.
त्याचा परिणाम बघायला लागतो.
100%.
मतदान करता तुम्ही? मतदान?
हो.
आता हे जे सरकार आहे, कसं आहे सरकार?
सरकार दोन्ही बी संमिश्रच आहेत. पहिलंही चांगलंच होतं आणि हे बी बरं आहे.
निवडून कोणाला द्यायला पाहिजे, महाविकास आघाडीला का महायुतीला?
महाविकास आघाडी.
का द्यायला पाहिजे महाविकास आघाडीला?
पहिलं उद्धव ठाकरेंनी कोरोनातून अति जनता वाचवलेली. त्याचा कार्यकाळ म्हणजे वर्ष दीड वर्षाचा हा कोरोना काळात गेला. थोडं कामकाज करता नाही आलं, पण लोकांचे जीव वाचवले उद्धव ठाकरेंनी, हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. हा, आणि आताही जरी आता लाडकी बहीण आणि ते शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही, खताची गोणी 500ची 1800 झाली आणि काय लाडक्या बहिणीला जरी 1,500 दिले तर एक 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 तेलाचे भाव वाढवले, कर वाढवला, त्याचा पैसा हे इकडेच आहे का? कोणता मंत्री काय घरून आणून देत नाही. कोणताही सरकार असू द्या, कोणाला योजना देत नाही, काय त्याची जमीन विकून कोणता मंत्री देत नाही. आणि त्याच्यामुळं हे महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा आलं पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
पण इकडे तर भाजपचा गजर दिसतोय.
नाही, पहिलं विद्यमान तुतारीचा आमदार आहे.
नाही, पण आता तर मी लोकांशी बोललो, भाजपला.
ठीक आहे ना, आता काय मतदानात जनता ठरीन.
काय होईल मग, कोण विजय होईल?
आता कोण विजय होईल? आता किती 3,22,000 मतदार आहेत.
मग तनपुरेंच्या बाजूने लोक जातील का कर्डिलेंची? तुम्हाला कोणाची चर्चा कानावर पडते?
नाही नाही, आता तशी दोघांची चालू आहे बारी.
दोघांची चालू आहे.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. पॉज कर, पॉज. आमदार कोणी माहिती आहे का?
आमदार?
हा.
हा, तनपुरे.
येतात या भागात, ओळखता तुम्ही त्यांना?
हा.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं.
चांगले. लोक देतील का परत निवडून त्यांना?
आता काय सांगता येत?
त्यांच्या विरोधात शिवाजी कर्डिले, कशी लढत होईल?
आम्ही नाही एवढं लक्ष देत.
मतदान करताना?
मतदान करू.
मग मतदान न करता म्हटलं तुम्हाला माहित पाहिजे ना उमेदवार कोण कसा आहे.
नाही, पण आम्ही नाही लक्ष देत.
नाही लक्ष देत. पण तुम्ही ओळखता का आमदारांना?
ओळखतो ना.
कोण आहेत?
प्राजक्त दादा तनपुरे.
येतात का या भागामध्ये?
येतात.
आता परत निवडून येतील का ते?
येतील ना.
त्यांच्या विरोधात शिवाजी कर्डिले, कशी लढत होईल?
काय ते हे पब्लिकच्या हातात आहे.
पब्लिकच्या हातात आहे.
हा.
पण ह्या पाथर्डीचा भाग त्यांच्या मतदारसंघाला जोडलाय, या भागात कोणाची चर्चा आहे?
तनपुरे.
तनपुरेंची. काय काम आहे तनपुरेंची? किती पाहून लोक निवडून देतील?
काम आहेत भरपूर, रोडचे याचे त्याचे काम आहेत.
कामं भरपूर आहेत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
मतदान करता का तुम्ही? मतदान?
हो, करतो ना.
आता आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
आता आमदार तर सगळ्यांनाच माहित असतात, लोकप्रतिनिधी तुम्हालाच माहित नसाल बहुतेक.
कोण आहेत?
आ?
कोण आहेत?
तुम्ही सांगा कोण आहेत, आम्हाला माहिती आहे. आम्ही निवडून दिलेला आमदार आम्हाला माहिती. तुम्हाला आहे का नाही?
prajakttanpure आहेत आमदार.
हा.
त्यांच्या विरोधात आता शिवाजी कर्डिले भाजपचे माजी आमदार हे उभे राहणार आहेत. कशी लढत होईल?
आता का दोन्ही उमेदवार सारखेच आहेत, एका लेवलचेच आहेत.
हो ना?
लढत म्हणजे अटीतटीचीच आहे साधारणतः.
अटीतटीचे. लोक कोणाला पसंती देते?
आता ते लोकांच्या याच्यावर अवलंबून आहे.
इथे पारा बसल्यावर चर्चा कोणाची चालू आहे?
आता पारव चर्चा इलेक्शनचं थोडी चर्चा कोण करते आता?
आता तर वारं इलेक्शन.
सगळ्यांना ऐका ना, सगळ्यांनाच माहित झालेलं आहे राजकारणी लोक हे गुंडाळ पद्धतीत झालेत. हो, एकीकडं फुकाट पैसे वाटतात, दुसरीकडं लगेच वसुली सुरुवात करतात.
कसं बरं?
आणि मग काय तर अहो, 150 रुपये किलो तेल झालंय.
कसं पण या उदाहरण एखादं. हा.
हो, गॅस टाकी वाढली आणि मग गृहिणीच्या डोक्यावर हात ठेवला आणि दुसरीकडे किस्सा कापलाय.
हे लाडकी बहिणीचे पैसे दिले तर दुसरीकडे मागे वाढवले असं म्हणतात.
आणि मग मागे वाढली नाही तर काय झाली, महिन्याभरातच पैसा वसूल झालाय आणि वरून तो तिजोरीत पडला की नाही देव जाणं.
बरोबर आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, काय बरोबर आहे?
ते म्हणते ते बरोबर आहे.
काय म्हणतात? काय तुम्ही काय ऐकलं?
अहो, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत, इकडे महागाई वाढवली. हा,
मग आता कोणाला निवडून द्यायला पाहिजे परत?
ती जनता ठरवल ना,
परत ती जनता ठरवी.
या सरकारला द्यायला पाहिजे का दुसऱ्या सरकारला?
लोकांमुळे थोडं होणार आहे ती.
ती जनता ठरवल ना. गुप्त मतदान असतं, ते उघड बोलल्यानंतर मग बोलू शकत नाही ना.
ते उघड बोलू शकत
मग गुप्त मतदानाचा उपयोगच काय राहिलाय?
शरद पवारांची हवा होती लोकसभेला, आता विधानसभेला कोणाची हवा जाणवते इकडे?
तर तसं काय सांगता येईल, विधानसभेची पहिले सांगता येत होतं, पण आता काहीच सांगता येणार नाही.
काय बदल झालाय आता पहिल्यामध्ये आणि आतामध्ये?
बदल काय, बदल होणारच, बदलचं काय हा नक्की काय, आता हे लाडक्या बहिणीचे पैसे आले लोक जनता ठरवील ना काय
काय झालं नक्की?
आता नाही नाही, इथं पार्टीमध्ये तरी कुठं लोकांचं कुठं हेरकल राहिलाय, कोणत्या पार्टीतून कुठे माणसं कुठे पळायला लागले.
करायचं आणि काय नाही. हा हा आणि तुम्ही जे हे घेता ना, समजा मी भाजपचा आहे, हे समजा थोडक्यात राष्ट्रवादी, हे इकडं शिवसेना, त्याच बाबत वतीने बोलणार. हे तुमचं जरी आता मी
आणि मतदान दुसरीकडेच करणार का?
मतदान दुसरीकडे म्हणजे जो ज्या पक्षात आहे त्याच्याबद्दलच बोलणार,
नाही.
पण मतदान दुसरीकडे करणार. योग्य म्हणजे योग्य उमेदवाराला.
दुसरीकडे पण जो पसंतीला जो आम्हाला आता ते द्यायचं ते देणार आम्ही, त्याचा वाद नाही.
बाबा काय कोणाला निवडून द्यायला पाहिजे?
पण ते हे
तनपुरेला द्यायला पाहिजे का कर्डिलेला?
कर्डिले जाणार आहे.
कर्डिलेच येणार आहे. काय येतील कर्डिले? काय काम आहे त्यांचे?
काही काम केलं आहे ना त्यांनी.
चांगले काम आहे.
हा
मागच्या वेळेस लढत झाली होती ना दोघांमध्ये, त्यावेळेस का बरं झाली होती अशी?
हा व्हायच मग काय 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 त्या ज्यादा होत काय झालं मग त्याचं काय सांगायचं?
प्रत्येक गावामध्ये त्यांचे सभा मंडप आहेत त्या कर्डिल्याचे, असं काय घेता?
कर्डिलेंचं काम आहे, तनपुरेंचं नाही का काम?
एकही गाव सुद्धा नाही का कुठं काम नाही ते.
तनपुरेंचं काम नाही.
तर पुरेचे आहेत पण त्याचे इतके नाही तर. हा त्याचे.
आले आले तुम्ही.
बसा बाबा, आमदार कोण आहे माहिती आहे का? आमदार
नाही, मला ते नाही जमत नाही मग.
आमदार कोण आहे?
काय माहित नाही बुवा.
आमदार कोण आहे? काय सांगत नाही जोडीदार आमदाराचं नाव?
कम लाजत आहे.
का लाजतात?
होय.
याच्यामुळे लाजत.
हा काय काय ते?
ते काय वाचा ना.
ती रिकामी.
नाही मग आता पडली आम्ही.
आता जे पहिली तनपुरे. तनपुरे.
तनपुरे. त्यांच्या विरोधात कर्डिले उभे राहिले तर कशी होईल लढत?
लढत आता जे त्याच्या याच्यावर लढत कशी होईल, पण घासूनच होणार आहे.
घासून होईल. चर्चा कोणाची?
जास्त कर्डिलेचीच आहे.
तनपुरेंची नाही?
नाही.
वारं बदलले?
बदलले.
का बदलले?
कामाच्या हिशोबाने, लोकांचे जसे काम केले तसं होतंय ना.
जसं होते कामाचं. कर्डिले आमदार नव्हते, मग कामं केलेत का त्यांनी मध्ये 5 वर्ष?
मग त्यांचे लई काम आहेत.
लई काम आहेत.
लई काम आहेत.
आमदार कोण आहेत माहिती आहे का?
हा, प्राजक्त तनपुरे.
येतात त्या भागामध्ये?
हो, येतात.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं काम आहे.
परत आता विधानसभेची निवडणूक आली, आमदार प्राजक्त तनपुरे विरुद्ध माजी आमदार शिवाजी कर्डिले अशी लढत होईल. घड्याळ विरुद्ध तुतारी विरुद्ध कमळ, कशी लढत, म्हणजे कशी होईल ही लढत?
चांगली फाईट होईल लढत.
फाईट होईल. कोण सरस ठरेल?
सर, आता जनता ठरवलं आता काय करायचं आता.
चर्चा कोणाची पण थोडा कल्ला कळतो ना निवडणुकीच्या आधी.
आता काय आम्ही सर्वसामान्य आहे, त्याच्यामुळे कलाचा काही विषय नाही.
आपण बांधावर चौकात चर्चा होते.
नाही, ते आहे तुम्ही म्हणता ते चर्चेचा
दबाव आहे काय मतदारांवर दबाव आहे?
दबावचा नाही, दबावाचा विषय नाही.
आमच्या घरच्या भाकरी खायचं.
आम्ही काय आमचं स्वतःचे.
काही दबाव आहे का?
काय दबावाचं कारण, काय दबावाचं कारण, कोणाला काय दबावाचं?
ठरविल आता जनतेच्या मनात.
घासून होईल असे म्हणताय तुम्ही, लोक बोलत नाहीत, काही बोलतात.
मग ते दबाव होते ते बोलणारच नाहीत. आम्ही काय दबाव होते, आम्हाला काय दबावाचं घेणं देणं, आमच्या घरचं काय तर तो कसं दबाव काय वापरायचं कारण इथं आपलं दणकेबाज राहायचं, आपल्याला पटन जे चांगलं वाटेल त्याचं काम करायचं.
काम करणार आम्ही.
हा.
सरकार कसं आहे? राज्य सरकार जे होतं ते कसं आहे? केंद्र सरकार कसं आहे?
सरकारचं कसं आता बघ, धोरण जरा म्हणजे आहे थोडं बिघडलेलं ते, पण आता त्याला काय विलाज आहे आता. आता हे कोणते डाळीच्या मागे वाढले भाव, सगळ्याच्या मागे अंड वाढले, कोणता भाव वाढलाय ना, तर त्याचं धोरण असं थोडं नाही पाहिजे. कोणती वस्तू तुम्हाला स्वस्ती वाटती? शेतकऱ्याचा माल हे स्वस्त आहे, त्यांचं स्वस्त आहे का? हा, त्यांचं स्वस्त आहे का?
आता हे झालं आता सोयाबीन झालं, कपाशी झालं, हे बाजार नाही ना शेतकऱ्याला.
का पडलेत बाजार?
शेतकऱ्याच्या मालाला बाजार-
केंद्रीय धोरण, आपलं शासनाचे धोरण चांगले नाहीत ना. जे हमी भाव आहे ते हमी भावापेक्षा कमी बाजार घेतात ना आता व्यापारी, ते थोडं त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे जरा शासनाने.
लक्ष द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांची बाजू घेईल असं कोणता उमेदवार वाटतोय तुम्हाला आता दोन्हीपैकी?
आता शेतकऱ्याची बाजू घेणारा उमेदवारच नाही अजून फायदा झाला आणि होणारही नाही. शेतकऱ्याची बाजू कोण घेणार?
तरी पण या दोघांपैकी कोण?
त्याचं नशीब त्याच्या संग आहे.
हो ना.
हा, त्याचं नशीब त्याच नाही का, ते माती संग भांडतो बिचारा. हा.
मग आता पण ही लढत कशी होईल?
आता लय अडत काय जो चांगला वाटेल आता योग्य कोणाला तरी द्यावाच लागेल ना नवीला तू.
दोघात एक
आता कुठेतरी घमले टाकायची बाहेर झाली.
कोण आहे आमदार?
तेवढा आमदार सांगा ना काय आहे ते, त्याला काय?
आमदार सांगाल का आता तर काय काय
आमदार जे आहे ते सांगाल काय?
तनपुरे.
येतात त्या भागात येतात?
येते.
काम कसं आहे त्यांचं?
आहे काम व्यवस्थित.
देतील का परत लोक निवडून त्यांना?
देतात ना, त्याला काय.
देतील. आपण पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी या गावामध्ये होतो आणि येथील नागरिकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या कामावर लोक समाधानी आहेत का? येणाऱ्या निवडणुकीत लोक प्राजक्त तनपुरे यांच्यासोबत थांबतील की माजी आमदार शिवाजीराव कर्डिले जे भाजपाचे उमेदवार आहेत यांच्यासोबत जातील, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पात्रा vastav Marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.